श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, उद्या आहे चौथा श्रावणी सोमवार आणि त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमीसुद्धा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्याच्या दिवशी एका झाडाला आपल्याला नक्की स्पर्श करायचा आहे, त्या झाडाची पूजा करायची आहे. तुम्ही जर त्या झाडाला स्पर्श केला तरीसुद्धा तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. तुमची आर्थिक परिस्थिती जर सुधारत नसेल तर या झाडाच्या केवळ स्पर्शाने सुद्धा तुमची आर्थिक चणचण कमी होणार आहे, आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होणार आहे. तर कोणतं आहे ते झाड जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर बघा, उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि हा जन्माष्टमीचा सण अत्यंत आनंदाने आपण सर्वजण उत्साहाने आपण साजरा करत असतो. तर उद्या प्रत्येकालाच उत्सुकता असेल ती श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्याची. त्याचबरोबर दिवसभर आपला उपवास असतो. या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते नक्कीच सफल ठरत असतात, कारण तितकाच पवित्र तो दिवस असतो. आणि त्यातल्या त्यात हा जो गोकुळाष्टमीचा सण आहे तर तो श्रावणी सोमवारीच आलेला आहे, त्याच्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. त्याच्यामुळे तुम्ही काही उपाय जे आहेत ते नक्की करा. यापैकीच हा एक उपाय आहे झाडाला स्पर्श करणं. तर कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, तर सर्वात पहिलं जे झाड आहे ते आहे पारिजात. आपल्या सर्वांना माहीत असेल किंवा बऱ्याच जणांना माहीत नसेलही की सत्यभामा यांच्या आग्रहामुळे श्रीकृष्णाने स्वर्गातून पारिजात वृक्ष आणून पृथ्वीवरती लावले होते. मग आपण या झाडाला जर हात लावला तर आपल्याला खूप जास्त पुण्य उद्याच्या दिवशी मिळणार आहे. त्याच्यामुळे आपण पारिजातकाचं जे झाड आहे त्याला उद्याच्या दिवशी नक्की स्पर्श करा. आपल्या आजूबाजूला सहजरित्या आपल्याला पारिजातकाचं झाड मिळून जातं. हे पारिजात झाड जे आहे त्याचा वाससुद्धा, त्याचा सुगंधसुद्धा खूप छान असतो, खूप विलक्षण असतो आणि म्हणूनच तो श्रीकृष्णांनासुद्धा प्रिय आहे. आणि म्हणून उद्याच्या पूजेमध्ये पारिजातची फुलं जर तुम्हाला मिळाली तर नक्कीच त्यांचा उपयोग करा. त्याचबरोबर ही पारिजातचं जे झाड असेल तर ते आपल्याला त्याची उद्याच्या दिवशी पूजा करायची आहे, त्या झाडाला स्पर्श करायचा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर घरामध्ये पारिजातचं झाड तुम्ही लावू शकता किंवा मग आपल्या अंगणासमोर आपण हे पारिजातचं झाड जे आहे ते लावू शकतो. तुम्हाला जर उद्याच्या दिवशी खरंच या झाडाला स्पर्श करायचा असेल तर एक दिवासुद्धा त्याच्याखाली नक्की लावा, त्याला हळद कुंकू वाहा आणि त्याच्यानंतर त्याला नमस्कार करून आपली जी काही इच्छा आहे ती मागा. पारिजात झाडाच्या आसपासचं वातावरण हे वास्तुदोषापासून मुक्त राहतं असं सांगितलं जातं. हे झाड जिथे असतं तिथे साक्षात लक्ष्मीचा वास असतो. पारिजातक फुलांचा सुगंध जीवनातील ताण दूर करून आनंदी वातावरणसुद्धा निर्मित करतं.
या झाडाची लागवड केल्याने कलहसुद्धा होत नाहीत. असे म्हणतात की जिथे पारिजातकाचं झाड असतं तिथले लोक नेहमी निरोगी आणि दीर्घायुषी असतात. अंगणात पारिजातकाच्या झाडाची फुले जिथे उमलतात तिथे सदैव शांती आणि समृद्धी वास करते. डॉक्टरांच्या सल्ल्याने 20, 25 किंवा 15-20 फुलांचे सेवन केल्यास हृदयविकाराची समस्या असल्यास फायदा होतो. यात अनेक औषधी गुणधर्म आहेत असं सुद्धा सांगितलं जातं. या वृक्षाची उत्पत्ती समुद्रमंथनादरम्यान झाली. हरिवंश पुराणामध्ये त्याचे तपशील सुद्धा आपल्याला आढळतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पारिजातचं जे झाड आहे त्याला नक्की उद्याच्या दिवशी स्पर्श करायचा आहे. त्याच्यानंतर पुढचं जे झाड आहे ते आहे बेलाचं झाड. उद्या आहे श्रावणातला चौथा सोमवार. बघा, पाचवा सोमवार हा एकच उद्यानंतर आपल्यासाठी शिल्लक राहणार आहे आणि श्रावणी सोमवारचं विशेष असं महत्त्व आपल्यामध्ये आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे आणि त्याच्यामुळे उद्या जो चौथा सोमवार आहे तर या दिवशी आपल्याला नक्कीच हे काम जे आहे ते करायचं आहे. तर दुसरं जे झाड आहे ते आहे बेलाचं झाड. आपल्या सर्वांना माहीत आहे की शिवशंकरांना बेल हा अत्यंत प्रिय आहे. म्हणजे त्यांच्यासाठी कोणत्याही वस्तू तुम्ही अर्पण करा नका करू, पण बेल नक्की अर्पण करा. कारण बेल अर्पण केल्यामुळे त्यांना खूप शांती मिळते. त्यांना जी उष्णता त्यांच्या याच्यामध्ये असते तर ती उष्णता शांत होते आणि त्याच्यामुळे शीतलमय किंवा मग थंडगार असं जे बेलपत्र आहे ते जर तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केलं तर त्याचे अनेक फायदे आपल्याला बघायला मिळतात. तर असंच बेलाचं जे वृक्ष आहे ते सुद्धा अत्यंत पवित्र आहे. असं म्हटलं जातं की बेलाचं वृक्ष सहजासहजी कोणाच्या दाराशी येत नाही किंवा कुणाच्याही दारात ते उभं राहत नाही. काहीतरी आपले चांगले सत्कार्य म्हणून ते आपल्या दारासमोर येतं किंवा ते उगतं आणि त्याची पूजा करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आपल्या आजूबाजूला जिथे कुठे तुम्हाला बेलाचं वृक्ष माहीत असेल किंवा मग शिवमंदिरामध्ये, तर त्या झाडाला नक्की स्पर्श करा. झाडाला स्पर्श करत असताना दिवसभरामध्ये कधीही करा, पण अगदी 7-8 वाजता स्पर्श करू नका. 7-8 वाजता त्या झाडांना पाणी घालू नका. तर या झाडांना एक दिवासुद्धा प्रज्वलित करा आणि या झाडासमोर आपण प्रार्थना करा की आपली आर्थिक परिस्थिती चांगली व्हावी, आर्थिक सुबत्ता यावी, यासाठी आपण या झाडांना प्रार्थना करू शकतो. त्याच्यानंतर पुढचं जे झाड आहे ते आहे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा वास असतो. त्याचबरोबर श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये काही अशी झाडं आहेत की जी आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहे. त्याचमध्ये येतं ते पिंपळाचं वृक्ष. आता पिंपळाच्या वृक्षाला आपण हात लावल्याने आपल्या खरंच इच्छा पूर्ण होतात. तुम्ही पिंपळाच्या वृक्षासमोर सुद्धा एक दिवा लावू शकता. काहीतरी नैवेद्य किंवा गोड साखर वगैरे तुम्ही या वृक्षासमोर ठेवू शकता. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये यश मिळण्यास सुरुवात होईल. तुम्हाला पैशांची कमतरता भासत असेल तर तुम्हाला ते पैसेसुद्धा मिळतील. फक्त आपण गोष्टी ज्या आहेत किंवा सेवा ज्या आहेत त्या मनोभावे करायला हव्यात. त्याच्यानंतर पुढचं जे वृक्ष आहे ते म्हणजे शमीचं वृक्ष. 1000 बेलपत्र वाहिल्यानंतर जे पुण्य मिळतं तेच एक शमीपत्र वाहिल्यामुळे आपल्याला मिळतं आणि म्हणून शमीपत्र हे अत्यंत महत्त्वाचं. म्हणून शमीचं जे वृक्ष आहे तर त्याला तुम्ही उद्याच्या दिवशी स्पर्श करा, त्याला तुम्ही दिवा लावा, त्याच्यासमोर तुम्ही आपल्या मनातील इच्छा जी आहे ती बोलून दाखवा. नक्कीच तुमच्या मनातील इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होण्यास मदत होईल. त्याच्या पुढचं जे वृक्ष आहे ते म्हणजे केळीचं वृक्ष. केळीच्या वृक्षामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं आणि श्रीहरी विष्णू म्हणजे कोण तर श्रीकृष्णच. आणि त्याच्यामुळे आपण हे केळीचं जे वृक्ष आहे तर त्यालासुद्धा आपण झाडालासुद्धा आपण हात लावायला हवा, त्याची पूजा करायला हवी आणि मनोभावे त्याला पाणी अर्पण करायला हवं. त्याच्यानंतर पुढचं वृक्ष जे आहे ते आवळा. तर आवळ्याच्या वृक्षाच्या बाबतीत सुद्धा तुम्ही या गोष्टी करू शकतात, कारण आपल्या आध्यात्मिकदृष्ट्या जर बघायला गेलं तर खूप सारी अशी झाडं आहेत की ज्यांना आध्यात्मिक महत्त्व जास्त आहे आणि त्याच झाडांना आपल्याला स्पर्श करायचा आहे. त्याच्यामुळे आपले दिवस बदलणार आहेत, आपलं आयुष्य सुखी होणार आहे, पैशांच्या समस्या ज्या आहेत त्या दूर होणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.